नमस्कार, मी डॉक्टर अर्चना कैलाश पवार, दंतशल्यचिकित्सक, जिल्हा रुग्णालय ठाणे. सर्वांगीण आरोग्यासाठी सार्वजनिक आरोग्य विभाग हे नेहमीच प्रयत्नशील आहे. विविध कार्यक्रम राबवून सर्वांगीण आरोग्य कसं राखता येईल ह्याच्यासाठी ते नेहमीच प्रयत्नशील असतात. असाच एक कार्यक्रम म्हणजे राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम. आज एकतीस मे हा जागतिक तंबाखू नकार दिवस आहे. तर हा दिवस आपण साजरा करत नाही, हा दिवस आपण पाळतो, कारण तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांमुळे होणाऱ्या दुष्परिणामांची सर्वांनाच कल्पना आहे. त्यामुळे मुखकर्करोग होऊ शकतो. आजच्या घडीला मुखकर्करोगाचे खूप प्रमाण वाढलेले आहे. नुकताच मिळालेल्या माहितीनुसार डब्ल्यू एच ओच्या प्रमाणे तेरा ते पंधरा वयोगटातील मुलांमध्ये हा प्रमाण सगळ्यात जास्त आहे टोबॅको कन्झम्पशनचा. याच्यामध्ये त्यांनी असं दाखवलेलं आहे की मुलांमध्ये अकरा पॉईंट पाच टक्के मुलं हे तंबाखूचं सेवन करतात आणि मुली हे दहा पॉईंट एक टक्के एवढं तंबाखूचं प्रमाण ते तंबाखू वेगवेगळ्या पदार्थांमध्ये ते सेवन करतात. सिगरेट म्हणा, गुटखा म्हणा किंवा सुपारी म्हणा, एखादी सुगंधित सुपारी असते किंवा वेगवेगळे पान मसाला वगैरे जे काय आहे, तर अशा प्रकारे तंबाखूचं सेवन केलं जातं. तंबाखूच्या सेवनामुळे फुफ्फुसांचा कर्करोग, तोंडाचा कर्करोग किंवा मुखकर्करोग होऊ शकतो, रक्तदाब वाढू शकतो, असे वेगवेगळे आजार होऊ शकतात. तंबाखू सोडल्यानंतर आपल्या दैनंदिन जीवनावरही त्याचे सकारात्मक परिणाम होतात. माननीय जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलाश पवार यांच्या अथक परिश्रमाने आणि सातत्यपूर्ण रुग्णसेवा देण्याच्या हेतूने किंवा विचाराने आत्तापर्यंत आपण ठाणे जिल्ह्यामधील नऊशे त्रेसष्ट शाळा ह्या तंबाखूमुक्त केलेल्या आहेत. एवढंच नाही तर टोबॅको सिजेशन सेंटर किंवा तंबाखूमुक्त केंद्र जे आपण म्हणतो अशा केंद्रांमध्ये आतापर्यंत त्रेपन्न हजाराच्या वर रुग्णांनी त्याची सेवा घेतलेली आहे किंवा ह्या लोकांचं आपण काउन्सिलिंग केलेलं आहे. एकतीस मे हा जागतिक नकार दिवस, हा दिवस पाळताना आपण स्वतःलाच आठवण करून देऊया की तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांच्या सेवनाची आपल्याला खूप परिणाम माहीत आहेत आणि याचा आपल्या शरीरावर खूप वेगवेगळे आजार होऊ शकतात किंवा आपल्या शरीरावर वेगवेगळे परिणाम होऊ शकतात. तर आपण तंबाखू सेवन ही एक गंभीर समस्या आहे, याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि तंबाखूचं सेवन थांबवून आपण आपल्या आरोग्याची आणि तंबाखू सोडण्याची हीच वेळ आहे. तर मी सगळ्यांना आपण सगळ्यांना आवाहन करेल की सगळ्यांनी तंबाखू विरोधी शपथ घेऊया आणि आपला देश, आपला महाराष्ट्र तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग सर्वांनी देऊया तंबाखूला नकार आणि करूया सुदृढ आरोग्याचा स्वीकार.